नाशिक शहरामध्ये 17 वर्षीय मुलाची धारदार शस्त्राने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. पंचवटीतील पेठ रोड कर्नल नगर येथील रहिवासी असणाऱ्या आशिष रणमाळेची गुरुवारी 30 मे 2024 रात्री हत्या करण्यात आली. आशिष रणमाळे हा 17 वर्षाचा होता. धक्कादायक बाब म्हणजे आशिषच्या जवळच्या मित्रांनी त्याची हत्या केल्याचे म्हटले जात आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी HPN news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. 2 दिवसांपूर्वीच मित्राच्या वाढदिवशी एकमेकांना केक भरवण्याच्या किरकोळ कारणावरून आशिषचे भांडण झाले होते. हाच राग मनात ठेवून 3 अल्पवयीन मित्रांनी धारदार हत्याराने आशिषची हत्या केली. या घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी तिन्ही अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणाचा अधिक तपास केला जात आहे. या प्रकरणी आशिषचे वडील दशरथ रणमाळे यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. दशरथ रणमाळे यांनी केलेल्या तक्रारीनुसार गुरुवारी रात्री माझा मुलगा आशिष 5 मिनिटात येतो असे सांगून आशिष घराबाहेर पडला. त्यानंतर मी माझ्या मुलीला त्याला बोलावण्यास सांगितले. त्यावेळेस ती मोठमोठ्याने ओरडू लागल्याने मी घराबाहेर गेलो. आमच्या घराबाहेर असणाऱ्या सार्वजनिक वाचनालयाच्या समोर माझ्या मुलावर 3 अज्ञातांनी धारदार शस्त्राने वार केले आणि पळ काढला. माझ्या मुलाच्या छाती, पोट, हात आणि डोक्यावर वार करण्यात आले होते. यानंतर त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. सध्या नाशिक शहरात हत्येच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ होत आहे. किरकोळ कारणावरून अल्पवयीन मुलं हत्यारे उपसू लागली आहेत. काही दिवसांपूर्वीच पेठ रोड परिसरामध्ये वाहनांची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आल्याची घटना ताजी असतानाच गुरुवारी पंचवटीतील पेठ रोड परिसरात हत्येची घटना घडली आहे.